ज्या व्यक्तीचं वय 60 वर्षापेक्षा जास्त आहे असे सर्व व्यक्ती या योजनेसाठी आपल्याकडे अर्ज करू शकतात किंवा ते पात्र ठरतात. वैष्णोदेवी मंदिर, अमरनाथ गुहा, सुवर्ण मंदिर, अक्षरधाम अशा साधारणतः 73 ठिकाणं आपल्याला निश्चित केलेली आहेत की तिथं आपण तीर्थदर्शनाला जाऊ शकतो. आणि 66 ठिकाणं आहेत की ते राज्यातले आहेत. या दोन्ही ठिकाणी तीर्थदर्शनासाठी हे लाभार्थी जाऊ शकतात.
नमस्कार मित्रांनो, मी युवा मंच प्रतिनिधी SAGAR SHIRKE तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि आपल्या बरोबर आहेत सहाय्यक आयुक्त श्री SANTOSH CHIKNE सर. सर्वप्रथम सर, तुमचं आमच्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेबद्दल. तर सर, ही योजना नेमकी काय आहे आणि ह्या योजनेची ध्येय आणि उद्दिष्ट काय आहेत, तर याबद्दल सर आमच्या युवकांना, दर्शकांना थोडी माहिती सांगा.
त्या व्यक्तीचं वय 60 वर्षापेक्षा जास्त आहे असे सर्व व्यक्ती या योजनेसाठी आपल्याकडे अर्ज करू शकतात किंवा ते पात्र ठरतात. तर त्याच्यासाठी या योजनेचं स्वरूप महत्त्वाचं आपण समजून घेऊया. याच्यामध्ये शासनानं परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब मध्ये दोन याद्या दिलेल्या आहेत. भारतातील तीर्थक्षेत्र दिलेत, उदाहरणार्थ वैष्णोदेवी मंदिर, अमरनाथ गुहा, सुवर्ण मंदिर, अक्षरधाम अशा साधारणतः 73 ठिकाणं आपल्याला निश्चित केलेली आहेत की तिथं आपण तीर्थदर्शनाला जाऊ शकतो. आणि राज्यातली उदाहरणार्थ सिद्धिविनायक मंदिर, महालक्ष्मी, चैत्यभूमी इथपासून साधारणतः चिंतामणीपर्यंत अशी 66 ठिकाणं आहेत की ती राज्यातले आहेत. या दोन्ही ठिकाणी तीर्थदर्शनासाठी हे लाभार्थी जाऊ शकतात. आता त्यांना आपल्याकडे याच्यासाठी अर्ज करावा लागेल. तर ती अर्ज करण्याची प्रक्रिया ऑनलाईन आहे. अद्याप शासनाने ती पोर्टल डेव्हलप केलेलं नाही आहे, पण ते विकसित करायचं काम सुरू आहे.
योजनेमध्ये सर लाभाचं स्वरूप कसे असेल?
मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं ना की हे जे दोन याद्या दिलेल्या ना, भारतातील तीर्थक्षेत्र आणि राज्यातील तीर्थक्षेत्र इथं दर्शन करण्यासाठी रुपये 30,000 पर्यंत खर्च एका लाभार्थ्यावर आपण शासन करणार आहे.
हां सर, याची अंमलबजावणी कशी होणार आहे?
लाभार्थ्यांना आपल्याकडे अर्ज केल्यानंतर याची लॉटरी पद्धतीनं लाभार्थ्याची निवड केली जाणार आहे. आणि याच्यामध्ये जे एजन्सीज असतात, म्हणजे ट्रॅव्हल एजन्सीज असतात, ते शासन स्तरावरूनच ट्रॅव्हल एजन्सीची नियुक्ती केली जाणार आहे. त्या एजन्सीमार्फत त्या व्यक्तीला आणि त्याच्या जोडीदारला लागत असेल त्यांना, तर आपण ते तीर्थदर्शनाचं त्यांना निश्चित केलेलं एक ठिकाण आपण त्याला तिथं दर्शन करून आणणार आहोत.
नोडल एजन्सी याच्यासाठी सर कोणती काम करणार आहे?
उदाहरणार्थ IRTC वगैरे आपण असे नाव आहेत, आता निश्चित केलेली नाही अद्यापपर्यंत, पण अशा प्रकारच्या एजन्सीज आहेत की ज्या ह्या क्षेत्रामध्ये काम करतात.
ओके.
उदाहरणार्थ आता मी त्या व्यक्ती म्हणजे संस्थेचं नाव आता शासनानं निश्चित केलं नसल्यामुळे मी सांगू शकणार नाही की कुठली एजन्सी निश्चित केलेली आहे, पण ते शासन स्तरावर त्याचं काम सुरू आहे.
या योजनेसाठी सर पात्रतेचे निकष कोणकोणते आहेत?
मूळ पात्रतेचा निकष आहे की त्याचं वय वर्ष 60 वर्ष असलं पाहिजे. उत्पन्नाची मर्यादा आहे, त्याचं 2,50,000 रुपयापेक्षा कमी उत्पन्न असलं पाहिजे.
आणि इतर जी कागदपत्र आहेत, उदाहरणार्थ त्याचं वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, त्या जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक, त्यासाठी रेशन कार्ड, आधार कार्ड आणि इतर जे काय उत्पन्नाचा दाखला आहे याच्यामध्ये मागील आपण वयोश्रीमध्ये पाहिलं होतं, स्वयंघोषणापत्र होतं 2 लक्ष रुपयाचं पेक्षा कमी उत्पन्न असले, पण या योजनेमध्ये तुम्हाला उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे. त्याच्यामध्ये आणखी एक आहे बरं का, ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, ज्यांच्याकडे गाडी आहे, खासदार आमदार आहेत विद्यमान वगैरे अशा लोकांस किंवा एखाद्या भारत सरकारमध्ये आहेत, त्यांना या उपक्रमाचा लाभ घेता येणार किंवा या योजनेचा लाभ घेता येणार नाही.
तर नक्कीच मित्रांनो, मुख्यमंत्री_तीर्थदर्शन_योजना ही नक्कीच फायद्याची योजना आहे आणि अनेक लोक या योजनेचा फायदा घेऊ शकतात. आणि सरांनी खूप चांगल्या पद्धतीने माहिती आपल्याला तीर्थदर्शन योजनेची सांगितलेली आहे, त्याबद्दल सर तुमचे खूप खूप आभार आणि युवा मंच नक्कीच तुमचा आभारी आहे सर.
धन्यवाद.